मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, गुड मॉर्निंग झालेला आहे. आवाज क्लिअर असेल येत असेल तर एकदा यस म्हणा, नसेल तर नो म्हणा, जेणेकरून आपल्याला पुढे जाता येईल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अर्थात J N V S T तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक सत्तेचाळीस आणि उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस असे दोन उतारे थोडंसं वेगाने पाहणार आहोत. चला, आवाज क्लिअर येत, ओके, गुड मॉर्निंग झालेला आहे. आवाज येत असेल तर येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, उगले येस म्हणत आहे. चला, बरेच विद्यार्थी आता <clears throat> आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. Yes, okay, thank you. चला, एक दोघांनी येस म्हटलं तरी चालतं. आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये व्हिडिओवरती टच केल्यानंतर एक सेटिंगचं गोलचक्र असतं, त्यावर क्लिक केल्यानंतर क्वालिटी नावाचं एक ऑप्शन येतं. त्यावर क्लिक केल्यानंतर ॲटो, हायर, डाटा सेवर से आणि ॲडव्हान्स नावाचं एक ऑप्शन येतं, त्यावर क्लिक करा आणि मग सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. चला, सर्वांचे धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण या आपल्या उतारा क्रमांक सत्तेचाळीस कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया.
ओके, थोडंसं वेगाने हा उतारा आपण वाचणार आहोत. प्रश्न पहिला, जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी त्याला एक लहानशी कुऱ्हाड दिली कारण पर्याय ए, त्याने झाडे तोडावी अशी त्यांची इच्छा होती. बी, त्याच्या मुलाने एक कुऱ्हाड मागितली होती. सी, त्यांना त्याला एक बक्षीस द्यायचे होते. आणि डी, आपला मुलगा अमेरिकेचा राष्ट्रपती व्हावा अशी त्यांची इच्छा होती. प्रश्न दुसरा, जॉर्ज वॉशिंग्टनने सफरचंदाचे झाड तोडण्याचा प्रयत्न केला कारण पर्याय ए, त्याला झाडे तोडणे आवडत असे. बी, त्याला ती कुऱ्हाड एखाद्या मोठ्या झाडावर चालवून पाहायची होती. सी, त्याच्या वडिलांनी त्याला ते झाड तोडावयास सांगितले होते. आणि डी, त्याला सफरचंदे खावयाची होती. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक तीन, जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी आपल्या मुलाला शिक्षा केली नाही कारण पर्याय ए, त्यांचे त्याच्यावर फार प्रेम होते. बी, त्यांना आपला मुलगा भ्यालेला दिसला. सी, आपला मुलगा खरे बोलला याचा त्यांना आनंद झाला होता. आणि डी, त्यांच्या मुलाला ते बक्षीस आवडले होते. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक चार, जॉर्ज वॉशिंग्टनने ते सफरचंदाचे झाड आपण कापल्याचे कबूल केले कारण पर्याय ए, खरे बोलायला तो घाबरत नसे. बी, आपण कुऱ्हाड कुऱ्हाड झालेला आहे, कुऱ्हाड असं वाचा, कुऱ्हाड चालवू शकतो हे त्याला दाखवायचे होते. सी, तो आपल्या वडिलांना घाबरत नसे. आणि डी, तो अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती होता. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे आपल्याला उतारा वाचतेवेळी शोधायची आहेत. तत्पूर्वी शेवटचा प्रश्न, जॉर्ज वॉशिंग्टनचे वडील म्हणाले, माझ्या मुलाने खोटे बोललेले ऐकण्यापेक्षा माझ्या बागेतली सर्व झाडे गमावणे मला चालेल. यावरून स्पष्ट होते की त्याच्या वडिलांना पर्याय ए, झाडे मुळीच आवडत नसत. बी, इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा झाडे अधिक आवडत असत. सी, खरे बोलणे सर्वात जास्त आवडत असे. आणि डी, कोणालाच शिक्षा करण्याची त्यांची इच्छा नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. हे प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक सत्तेचाळीस आहे. किंवा एखाद्या चाचणीमध्ये हा उतारा झालेला असू शकतो, तरी सुद्धा तुम्ही पुन्हा प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द काळजीपूर्वक समजून घ्या. आता उतारा वाचूया. जॉर्ज वॉशिंग्टन अमे एक मिनिट, थोडंसं वर घेतो. ओके. जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती होता. तो केवळ सहा वर्षांचा असताना त्याच्या वडिलांनी त्याला एक लहानशी कुऱ्हाड बक्षीस दिली.
पहा, जॉर्ज वॉशिंग्टन मोठा झाल्यानंतर राष्ट्रपती झाला, अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती. ओके, जॉर्ज वॉशिंग्टन हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु त्यांच्या लहानपणीची ही गोष्ट आहे. तो केवळ लहान होते, जॉर्ज वॉशिंग्टन हे लहान होते म्हणून तो म्हणजे एकेरी उल्लेख केलेला आहे. तो केवळ लहान सहा वर्षाचा असताना त्याच्या वडिलांनी त्याला एक लहानशी कुऱ्हाड बक्षीस दिली. जॉर्जला ती आवडली आणि त्याने ती वापरून पाहण्याचा विचार केला. तो बागेत गेला, त्याने ती प्रथम लहान झाडावर चालवली. बक्षीस मिळाल्यानंतर आपणही काय करतो की आपल्याला बक्षीस मिळाल्यानंतर ते वापरून पाहण्याचा प्रयत्न करतो. बक्षीस असेल, बर्थडे गिफ्ट असेल, जे काय असेल ते. तसेच त्याने सुद्धा ती वापरून पाहण्याचा विचार केला आणि सुरुवातीला बागेत जाऊन लहान झाडावर चालवली, नंतर एका सफरचंदाच्या झाडावर चालवली. त्या झाडाचा बुंधा हा खूप जाड होता, म्हणजे त्याचं जे बूड होतं, बुंधा म्हणतो आपण, तर त्याचं जाड होतं. त्याने त्याच्यात खोल छेद केला, पण त्याला ते झाड पाडता आले नाही, म्हणजे ते तोडता आले नाही, कारण बुंधा मोठा होता. त्या दिवशी संध्याकाळी त्याचे वडील बागेत फिरत असताना त्यांना ते हानिग्रस्त सफरचंदाचे झाड दिसले. म्हणजे ज्या झाडाला त्रास दिला, हानी झाली, नुकसान झालं, असं झाड त्याच्या म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांना दिसलं. ते खूप रागावले आणि ओरडले, कोणी केले हे? ज्याने केले असेल त्याला चांगलाच मार मिळेल, असं ओरडले. जॉर्जने वडिलांचे बोलणे ऐकले. भीती थोडस वर घेतो. भीतीने थरथर कापत त्याने त्यांना आपण ते केल्याचे सांगितले. भीती त्या भीती तर वाटत होती, परंतु जे काय आहे खरं बोल, त्यांनी त्या वॉशिंग्टनने त्यांच्या वडिलांना हे सर्व आपण केल्याचे सांगितले. शिक्षेची वाट पाहत तो थांबला. आता वडील तर मारणार, शिक्षा करणार, आणि मग गुपचूप शिक्षा सहन करायची घ्यायची या प्रतीक्षेत तो थांबला. त्याच्या वडिलांनी त्याला आपल्या जवळ घेतले आणि म्हणाले, तू खरे बोललास याचा मला आनंद झाला. पहा विद्यार्थी मित्रांनो, जॉर्ज वॉशिंग्टन हे हे खूप महान व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व होतं. कोणतीही व्यक्ती महान होत नाही, सहज महान होत नाही, कारण त्यांच्या अंगी अशा पद्धतीचे गुण असतात. आणि म्हणून त्याच्या वडिलांना खूप त्यांनी जवळ घेतलं आणि म्हणाले, तू खरे बोललास याचा मला आनंद झाला. माझ्या मुलाने खोटे बोललेले ऐकण्यापेक्षा माझ्या बागेतील सर्व झाडे गमावणे मला चालेल. पहा, म्हणजेच काय, तर खरं बोलणं हे त्यांना खूप आवडत असे आणि याच गुणामुळं जॉर्ज वॉशिंग्टन पुढे खूप महान व्यक्तिमत्व बनले.
चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा शिकण्यासाठी खूप आहे या उतार्यामधून. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी त्याला एक लहानशी कुऱ्हाड दिली कारण? पर्याय ए, त्याने झाडे तोडावे अशी त्यांची इच्छा होती. बी, त्याच्या मुलाने एक कुऱ्हाड मागितली होती. सी, त्यांना त्याला एक बक्षीस द्यायचे होते. आणि डी, आपला मुलगा अमेरिकेचा राष्ट्रपती व्हावा अशी त्यांची इच्छा होती. चला very good. Atharva Kadam, Parth Kamble, Neha, Sai Gadakh, very good. ज्याप्रमाणे सई कमेंट करत आहे, जसं आपलं नाव, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर, त्या पद्धतीने सर्वांनी करावे असे विनंती आहे. ज्योती घोगरे, सिद्धांत पद्मे, पार्थ दळवे, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज थोडासा वेळ कमी आहे म्हणून थोडं वेगाने घेत आहोत. जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी त्याला एक लहानशी कुऱ्हाड दिली, त्याचे कारण योग्य उत्तर आपण पाहूया. त्याने झाडे तोडावे अशी त्यांची इच्छा होती का? नक्कीच नाही. त्याच्या मुलाने एक कुऱ्हाड मागितली होती का? नाही. त्यांना त्याला एक बक्षीस द्यायचे होते, म्हणजे वडिलांना वॉशिंग्टनला एक बक्षीस द्यायचे होते, हे उत्तर होऊ शकतं. आपला मुलगा राष्ट्रपती व्हावा अशी त्यांची इच्छा त्यावेळी तरी नव्हती आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, जॉर्ज वॉशिंग्टनने सफरचंदाचे झाड तोडण्याचा प्रयत्न केला कारण? पर्याय ए, त्याला झाडे तोडणे आवडत असे. बी, त्याला ती कुऱ्हाड एखाद्या मोठ्या झाडावर चालवून पाहायची होती. सी, त्याच्या वडिलांनी त्याला ते झाड तोडाव्यास सांगितले होते. आणि डी, त्याला सफरचंदे खावायची होती. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर पार्थ, व्हेरी गुड बेटा, सर्वात अगोदर उत्तर. सई गडाख, व्हेरी गुड. जो जो जोपाळे, सार्थक, सुदर्शन शेळके, सपना, पार्थ, नेहा, व्हेरी गुड. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. सिद्धांत, आराध्या, व्हेरी गुड. काही विद्यार्थी नवीन पण आहेत. चला योग्य उत्तर पाहूया. जॉर्ज वॉशिंग्टनने सफरचंदाचे झाड तोडण्याचा प्रयत्न केला कारण त्याला झाडे तोडणे आवडत असे का? नाही. त्याला ती कुऱ्हाड एखाद्या मोठ्या झाडावर चालवायची होती म्हणून त्याने ते झाड तोडण्याचा प्रयत्न केला का? होय. त्याच्या वडिलांनी त्याला ते झाड तोडायला सांगितले होते का? नाही. त्याला सफरचंद खायचे होते म्हणून त्याने ते झाड तोडले का? नाही. तर त्याला ती कुऱ्हाड एखाद्या मोठ्या झाडावर चालवायची होती, चालवून पाहायची होती, म्हणून जॉर्ज वॉशिंग्टनने सफरचंद सफरचंदाचे झाड तोडण्याचा प्रयत्न केला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विराज, अर्चित, लेंगुरे, स्वरा, व्हेरी गुड. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी आपल्या मुलाला शिक्षा केली नाही कारण? पर्याय ए, त्याचे त्याच्यावर फार प्रेम होते. बी, त्यांना आपला मुलगा भ्यालेला दिसला. सी, आपला मुलगा खरे बोलला याचा त्यांना आनंद झाला होता. आणि डी, त्याच्या मुलाला ते बक्षीस आवडले होते.
चला Aaradhya, Parth, very good, Lavanya, Sapna, ने Neha, Sai, Sudarshan, Sharayu, Sarthak, Jyoti Ghogre, Shelke, Siddhant, Lavanya, very good, Nalawade, Krishna, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर लगेच पाहूया. जॉर्ज वॉशिंग्टनच्या वडिलांनी आपल्या मुलाला शिक्षा का केली नाही? कारण त्याच्यावर प्रेम होते म्हणून का? नाही. त्यांना आपला मुलगा भ्यालेला दिसला, थरथर कापत होता म्हणून त्यांनी शिक्षा केली नाही का? नक्कीच नाही. आपला मुलगा खरे बोलला याचा त्यांना आनंद झाला होता म्हणून त्यांनी आपल्या मुलाला शिक्षा केली नाही. त्याच्या मुलाला ते बक्षीस आवडले होते म्हणून शिक्षा केली नाही का? तर नक्कीच नाही. विद्यार्थी मित्रांनो, पर्यायाचा किंवा उत्तराचा उत्तराशी सांगड प्रश्नाशी घाला, जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही. चला विराज, स्वरा, संस्कृती, वेदांत, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जॉर्ज वॉशिंग्टनने ते सफरचंदाचे झाड आपण कापल्याचे कबूल केले कारण पर्याय ए, खरे बोलायला तो घाबरत नसे. बी, आपण कुऱ्हाड कुऱ्हाड असं वाचा चालवू शकतो हे त्याला दाखवायचे होते. सी, तो आपल्या वडिलांना घाबरत नसे. आणि डी, तो अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती होता. चला योग्य उत्तर निवडायचे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे. कदम, प्रतीक, अथर्व, सई गडाख, आराध्या, सपना, सुदर्शन, नेहा, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर लगेच पाहूया. जॉर्ज वॉशिंग्टनने ते सफरचंदाचे झाड आपण कापल्याचे कबूल का केले? त्याचे कारण विचारलेलं आहे. खरे बोलायला तो घाबरत नसे का? अगदी हे उत्तर होऊ शकतं. आपण कुऱ्हाड चालवू शकतो हे त्याला दाखवायचे होते म्हणून त्याने कबूल केले का? नाही. तो आपल्या वडिलांना घाबरत नसे का? नाही. तो अमेरिकेचा राष्ट्रपती होता म्हणून का? नाही. अमेरिकेचा राष्ट्रपती तर मोठ्या मोठा झाल्यानंतर झाला. ओके, म्हणजे असे काही पर्याय मुद्दामून परीक्षेमध्ये दिले जातात जेणेकरून आपण गोंधळून गेलं पाहिजे, परंतु आपण किंवा मायविजनचे विद्यार्थी गोंधळून जाणार नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, आणखीन एक उतारा आपल्याला घ्यायचा आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जॉर्ज वॉशिंग्टनचे वडील म्हणाले, माझ्या मुलाने खोटे बोललेले ऐकण्यापेक्षा माझ्या बागेतली सर्व झाडे गमावणे मला चालेल. यावरून स्पष्ट होते की त्याच्या वडिलांना पर्याय ए, झाडे मुळीच आवडत नसत. बी, इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा झाडे अधिक आवडत असत. सी, खरे बोलणे सर्वात जास्त आवडत असे. आणि डी, कोणालाच शिक्षा करण्याची त्यांची इच्छा नव्हती. चला very good. Archit, Jyoti, Parth, okay. कोणी पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे. Okay, Sai, Atharva, Saloni, Lavanya, Sudarshan, Shelke, Sharayu, very good. Sushant, okay, Bachhav नाव लिहित चला. पार्थ, अवनी, संध्या, जयराम. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. जॉर्ज वॉशिंग्टनचे वडील काय म्हणाले? माझ्या मुलाने खोटे बोललेले ऐकण्यापेक्षा माझ्या बागेतील सर्व झाडे गमावणे चालेल. पहा, एक वेळ झाड दुसरं आपण लावू शकतो, मोठं झाड तयार करू शकतो. परंतु एकदा का वाईट खोटं बोलण्याची वाईट सवय लागली की ती आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी हानी करू शकते, हे त्यांच्या वडिलांना माहीत होतं. आणि म्हणून त्यांना झाडे मुळीच आवडत नसत म्हणून असं म्हणत होते का? नाही. इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा झाडे आवडत होती म्हणून त्यांनी असं म्हटलं का? नाही. खरे बोलणे सर्वात जास्त आवडत असे म्हणून त्यांनी असं म्हटलं. कोणाला शिक्षा करण्याची त्यांची इच्छा नव्हती असे म्हणून म्हणून त्यांनी असे म्हटले का? नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक सत्तेचाळीसावा होता. लगेच आपण उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस आज थोडंसं वेगाने घेत आहोत. जर तुम्हाला कोणाला कोणता प्रश्न समजला नसेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपमध्ये किंवा कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपण उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस पाहणार आहोत. चला, बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्न बरोबर आले असे म्हणतायत, अभिनंदन. पुढचा उतारा क्रमांक अठ्ठेचाळीस. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा सोडूया. प्रश्न पहिला, आपल्या पूर्वजांनी सागराविषयी कोणती कल्पना केली आहे? पर्याय ए, वसनादेवी पृथ्वीची, बी दैवी गुणांच्या निधीची, सी पृथ्वीच्या वसनाची, डी धीरोदत्त गंभीर अर्णवाची. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, भारतीय संस्कृतीत कशाला विशेष महत्त्व दिले आहे? प्रलय काळाला, आकाशाला, पृथ्वीला, सागराला. प्रश्न तिसरा, सागरा परोपकारी असे म्हटले आहे कारण पर्याय ए त्याच्यामुळे सारी सृष्टी जिवंत आहे, बी कारण तो स्थितप्रज्ञ आहे, सी कारण तो धीरोदात्त व गंभीर आहे आणि डी कारण त्याच्याजवळ अमाप पाण्याचा निधी आहे. प्रश्न चौथा, वरील उतारात सागराला समानार्थी किती शब्द आले आहेत? पर्याय ए आठ, सात, सहा, नऊ. प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यापासून भारतीय संस्कृतीने कोणती शिकवण घेतली आहे? पर्याय ए अमर्याद व्हा, धीर गंभीर व्हा, बी स्थितप्रज्ञ व्हा, व्यापक व्हा, सी परोपकारी व्हा, अथांग अमर्याद व्हा आणि डी धीरोदत्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा, अथांग उदार मनाचे व्हा. विद्यार्थी मित्रांनो, पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी काळजीपूर्वक उतारा वाचायचा आहे. मी उतारा तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. भारतीय संस्कृतीत सागराला विशेष महत्त्व दिले गेले आहे, ते उगाच नाही. म्हणजे विनाकारण कुठल्याही अं, गोष्टीला महत्त्व दिलं जात नाही भारतीय संस्कृतीमध्ये. तर त्याचं बरेचसे पार्श्वभूमी असते, कारणं असतात, शास्त्रीय कारणं असतात त्यामागे. तर आकाशातून विजांचे लोळ तुटून पडले अथवा प्रचंड झुंज देणारे प्रलय काळाचे वार वा, भयंकर वारे वाहू लागले तरी अंतरंगात शांत असलेला तो धीरोदात्त गंभीर अर्णव. अर्णव म्हणजेच या ठिकाणी सागर, समुद्र. विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणते शब्द सागर सागराला आलेले आहेत, समुद्राला समानार्थी शब्द आलेले आहेत, किती आलेले आहेत हे विचारलेलं आहे, म्हणून काळजीपूर्वक लक्षात ठेवा. म्हणजे कितीही भयंकर वारं आलं तरी तो धीरोदात्त असतो, शांत असतो.
कोण? अर्णव म्हणजेच सागर. पृथ्वीचा पुष्कळसा भाग पाण्याने म्हणजे पयोधीने व्यापलेला आहे. म्हणून या विशाल पृथ्वीचे वसन म्हणजे समुद्र. अर्णव समुद्र, ओके, समुद्र वसनादेवी पृथ्वी अशी आमच्या पूर्वजांनी केलेली कल्पना किती सुंदर व यथार्थ आहे. पुढे जाऊया. अमाप पाण्याचा निधी सागरापाशी आहे. बा, सागर, समुद्र, अर्णव, म्हणून त्याला जलनिधी, या सागराला जलनिधी व जलधी अशी ही नावे आहेत. पहा, या सागरालाच जलनिधी व जलधी, अर्णव, सागर, समुद्र, जलनिधी, जलधी. नुसत्या पाण्याचाच नव्हे तर तो अनेक लोकोत्तर दैवी गुणाचाही निधी आहे. निधी म्हणूनच आपण श्रावण पौर्णिमेला या रत्नाकराची भक्तिभावाने पूजा करतो. इथं यामध्ये स्पेस राहिलेला आहे. रत्नाकर म्हणजेच समुद्र, सागर. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, किती शब्द समानार्थी आले ते पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. सागराचे पाणी खारट आहे म्हणून त्याला कोणी त्याला निंदू नका. सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे, असा हा परोपकारी सिंधू. सागर आपली कधी मर्यादा ओलांडत नाही. पावसाळ्यात सागराची जलमर्यादा तसूभरही वाढत नाही की उन्हाळ्यात ती कमी होत नाही. असा हा सागर जणू सुख दुःखाचा दुःख सुख दुःख समान मानणारा स्थितप्रज्ञ आहे. म्हणजे सुखातही आणि दुःखातही स्थिर राहणार आहे. धीरोदत्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा, अथांग उदार मनाचे व्हा, अशी सागरापासून थोर शिकवण घेणारी आपली भारतीय संस्कृती आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा उतारा वाचलेला आहे आपण. आता उतार्याखालील प्रश्न पहा. प्रश्न पहिला, आपल्या पूर्वजांनी सागराविषयी कोणती कल्पना केली आहे? पर्यायी वसनादेवी पृथ्वीची, बी दैवी गुणांच्या निधीची, पृथ्वीच्या वसनाची, धीरो दत्त गंभीर अर्णवाची. योग्य उत्तर निवडायचे. चला, पार्थ पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, प्रतीक बी म्हणत आहे, कदम सी म्हणत डी म्हणत आहे. योग्य उत्तर निवडायचे. अगदी बरोबर, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. लवकर घेऊन घेऊया आपण उत्तर. ओके, आपल्या पूर्वजांनी सागराविषयी वसनादेवी पृथ्वीची कल्पना केलेली आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, भारतीय संस्कृतीत कशाला विशेष महत्त्व दिले आहे? प्रलय काळाला, आकाशाला, पृथ्वीला की सागराला? चला थोडंसं वेगाने योग्य उत्तर निवडायचे. आराध्या, ओके. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर कोण देते पाहूया आणि मग पुढे जाऊया. चला सपना, ओके.
सिद्धांत, सार्थक, काही विद्यार्थी थोडंसं नेटवर्कमुळे स्पीड कमी असू शकते किंवा टाईप करायला वेळ लागत असेल. चला, संध्या, थोरात, नेहा, ओके, आयुष, प्रतीक, संस्कृती, सुशांत. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर, कारण सागराला विशेष महत्व दिले आहे. प्रलय काळाला नाही, आकाशाला नाही, किंवा आता या पृथ्वीला महत्व दिलेले असेलही, परंतु उतारात तसं नाही. म्हणून लक्षात ठेवा, उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, सागराला परोपकारी असे म्हटले आहे कारण? पर्याय त्याच्यामुळे सारी सृष्टी जिवंत आहे, कारण तो स्थितप्रज्ञ आहे. पर्याय सी, कारण तो धीरोदात्त व गंभीर आहे. डी, कारण त्याच्याजवळ अमाप पाण्याचा निधी आहे. अगदी सोपा प्रश्न आणि योग्य उत्तर निवडायचे. सपना, ओके. सागराला परोपकारी असं का म्हटलेलं आहे? प्रतीक, पार्थ, ओके, संध्या, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणतायत आणि अगदी बरोबर, कारण त्याच्यामुळे सारी सृष्टी जिवंत आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, वरील उतार्यात सागराला समानार्थी किती शब्द आले आहेत? हा प्रश्न मात्र महत्वाचा आहे. पर्याय ए आठ, बी सात, सी सहा, डी नऊ. आता लक्षात ठेवा, सागराला विचारलेला आहे म्हणून सागर हा समानार्थी शब्द धरायचा नाही. मग समुद्र असेल, अर्णव असेल. चला, पार्थ पर्याय क्रमांक एक म्हणत आहे, बघू ए म्हणत आहे, अर्जित ए म्हणत आहे. आता आपण परत एकदा उतार्याकडे जाऊया, कोणकोणते शब्द आलेत, किती आलेले आहेत आपण पाहणार आहोत. पहा, पहिला शब्द अर्णव, सागराला विचारलेला आहे. ओके, त्यानंतर पयोधी नाही, कारण पयोधी म्हणजेच पाणी. समुद्र, सागराला समुद्र हा शब्द आलेला आहे. दोन झालेले आहेत. पुढे जाऊया आपण. जलनिधी तीन, जलधी चार, रत्नाकर पाच, सिंधू सहा. ओके, मला वाटते सहा समानार्थी शब्द सागर या शब्दाला आलेले आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. प्रश्न पाचवा तुमच्या समोर. सागर सागरापासून भारतीय संस्कृतीने कोणती शिकवण घेतली आहे? पर्याय ए अमर्याद व्हा, धीरगंभीर व्हा. बी स्थितप्रज्ञ व्हा, व्यापक व्हा. सी परोपकारी व्हा, अथांग अमर्याद व्हा. आणि डी धीरोदत्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा, अथांग व उदार मनाचे व्हा. अगदी सोपा प्रश्न. चला Sarthak, Neha, Sapna, very good. Parth Thorat, Siddhant Padme, Abhi, Sushant, Samarth, उत्तर लिहा. सई गडाख, भगत, चला आयुष ठाकरे, शेळके, सुदर्शन, संस्कृती, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पार्थ दळवे, व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडीशी स्पीड वाढवली आहे, थोडंसं लवकर घेत आहे. अर्चित, प्रश्न क्रमांक चौथ्याचं उत्तर चालू आहे. स्वरा, चला व्हेरी गुड. विराज, लावण्य, संध्या, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. सागरापासून भारतीय संस्कृतीने कोणती शिकवण घेतली आहे? शेवटच्या उतार्याच्या शेवटच्या ओळीमध्ये हे उत्तर आहे. धीरोदात्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा, अथांग व उदार मनाचे व्हा. अशा पद्धतीची शिकवण या उतार्यातून आपल्याला मिळाली आहे किंवा सागरापासून आपण शिकवण घेतलेली आहे. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आजचे दहा पैकी दहा प्रश्न बरोबर आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन. दहा पैकी आठ किंवा दहा पैकी पाच, दहा पैकी सहा आले तरीही अभिनंदन, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात. जो प्रयत्न करतो तो कधी अयशस्वी होत नाही, यशस्वी होतोच. प्रामाणिक प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन नवीन रोज एक नवीन चाचणी आपण देत आहोत. आपल्या ग्रुपवर पण येईल आणि ग्रुपमध्ये नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा रोजची नवीन चाचणी असेल. चाचणी जरी ग्रुपवर शेअर नाही केली तरी govardhan shinde dot blogspot dot com यावर मराठी विषयाच्या सर्व चाचण्या मिळतील आणि गणित, बुद्धिमत्ता, इतर विषयांच्या ज्या चाचण्या आहेत, इंग्रजी, त्या G S Guruji dot in या वेबसाईटवर तुम्हाला गुगलवर सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी सर्व चाचण्या पाहायला मिळतील, सोडवायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.